आजचा बेत हा थोडासा वेगळा आहे. बऱ्याच जणांना हा बेत आवडेलच असं नाही, पण माझ्या आवडीचा आहे. आज मी मस्त अशी कारल्याची भाजी आणि त्याच्यासोबत भेंडीचा रायता बनवलेला आहे. 2-3 दिवस झालं हे मी कारलं फ्रीजमध्ये ठेवलं होतं. एवढं फ्रेश नाही आहे, थोडंसं सुकलं आहे, त्यामुळे मस्त अशी मी चमचमीत भाजी इथे बनवते आहे. कारलं स्वच्छ धुवून घेतले मी अगोदर, अशा त्याच्या फोडी करून घेतल्यात आणि त्यातल्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. चमच्याचा जो मागचा भाग असतो त्याने आपल्याला अशा पद्धतीने बिया काढून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित बिया निघतात. यामध्ये आपण मसाला भरणार आहे, त्यामुळे मी पूर्ण कट केलेलं नाही आहे. अशा पद्धतीने गोल कट करून घेतले कारलं. कारल्यामध्ये बी असेल तर ते खूप जास्ती कडवट होतं आणि यामध्ये मसाला भरायचा आहे, त्यामुळे यातल्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत. एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलं आहे. यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे मीठ घालायचं आहे. हे मीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये ज्या आपण कारल्याच्या फोडी बनवून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आणि अर्धा तास या मिठाच्या पाण्यामध्ये या कारल्याच्या फोडी आपल्याला अशाच भिजून द्यायच्या आहेत. कारलं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे त्याचा बऱ्यापैकी कडवटपणा निघून जातो. आता हे मी बाजूला ठेवतेय. आता याच्यासोबत मी मस्त थंडगार असा भेंडीचा रायता बनवतेय. भेंडी मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याचे आपल्याला देठ काढून टाकायचे आहेत आणि याच्या पातळ अशा फोडी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे पातळ अशी ही भेंडी कट करून घ्यायची आहे. कारल्यामध्ये मसाला भरण्यासाठी इथे मी शेंगदाण्याचं कूट बनवतेय. त्यासाठी एका बाजूला शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहेत. शेंगदाणे भाजून मी काढून घेतलेले आहेत आणि त्याच गरम तव्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये कट केलेली भेंडी घालायची आहे. तव्यामध्ये ही भेंडी आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत परतून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही तळून देखील घेऊ शकता, पण हे मी कमीत कमी तेलामध्ये परतून घेतेय. छान क्रिस्पी होईपर्यंत हाय हीटवरती मी ही भेंडी परतून घेतेय. भेंडी लगेच छान क्रिस्पी होते, त्यासाठी आपल्याला ही पातळ कट करून घ्यायची आहे. भेंडी छान क्रिस्पी झाल्यानंतर ही आपल्याला तव्याला अशा पद्धतीने एका कडेला लावून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, त्यामध्ये जे एक्स्ट्राचं तेल आहे ते मध्ये जमा होतं तव्यामध्ये. भेंडीमधलं तेल निथळल्यानंतर ही मी भेंडी काढून घेते एका प्लेटमध्ये आणि ही भेंडी आता आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायची आहे. कारलं बनवण्यासाठी इथे मी एक मसाला बनवून घेते. त्यासाठी 2 मोठे चमचे सुकं खोबरं, 15 ते 20 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर आपल्याला पाणी न घालता अशीच जाडसर वाटून घ्यायची आहे. इथे मी हा मसाला बनवून घेतला आहे, पाणी घातलेलं नाही आहे अजिबात. हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. यामध्येच आता आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. 4 चमचे शेंगदाण्याचं कूट मी यामध्ये घालते. हे थोडंसं जाडसर असलं पाहिजे, म्हणजे त्याची चव छान लागते. यामध्ये 2 चमचे मी कांदा लसूण मसाला घालते.
चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे कच्चं तेल घालायचं आहे. हे सगळं आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी मी अजूनही वापरलेलं नाही आहे, पाणी घालायचं नाही यामध्ये. हाताने अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे या मसाल्याला छान असं तेल सुटतं, अजून पाणी घालावं लागत नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित हा मसाला चोळून घेतल्यामुळे तो छान असा बाइंड होतो, व्यवस्थित आपल्याला त्या कारल्यामध्ये भरता येतो. हा मसाला छान एकजीव झाल्यानंतर आता इथे आपण ज्या कारल्याच्या फोडी ठेवल्या होत्या पाण्यामधून, त्या पाण्यातून काढायच्या आणि याच्या मधोमध आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला भरल्यानंतर अलगद थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे तो मसाला आतमधला शिजताना निघत नाही. जास्त दाबायचं नाही, नाहीतर हे कारलं तुटू शकतं, याचा गोल शेप राहणार नाही. थोडंसं दाबून घेतल्यानंतर अशा पद्धतीने बाकी सगळ्या फोडींच्या मध्ये हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. कारलं बनवण्याच्या प्रत्येकाच्या खूप वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत. जर तुमच्याकडे अशी काही नवीन वेगळी पद्धत असेल तर मला कमेंटमध्ये तुमची recipe नक्की शेअर करा. थोडा मसाला मी कारल्यामध्ये भरून ठेवला आहे आणि थोडा मसाला शिल्लक ठेवला आहे. कढईमध्ये आता मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. आता यामध्ये थोडीशी मोहरी आणि थोडेसे जिरे घालायचे आहेत. एका बाजूला मी पाणी गरम व्हायला देखील ठेवलेलं आहे. आता यामध्ये या मसाला भरलेल्या कारल्याच्या फोडी घालायच्या आहेत. या फोडींच्या वरती आपल्याला एक मोठा चमचा बेसन घालायचं आहे. या बेसनमुळे या भाजीला छान चव येते आणि या कारल्याचा कडवटपणा देखील थोडासा कमी होतो. आता हे आपल्याला या तेलामध्ये एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे. हे सगळं छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये आता जो आपण शिल्लक ठेवलेला मसाला आहे तो सगळा मसाला यामध्ये घालायचा आहे. थोडासा मी जास्तीचाच मसाला बनवला आहे कारण वरून घालण्यासाठी. पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा चिंच घालायची आहे. आता हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. हा मसाला आपण अगोदर भाजलेला नाही आहे, त्यामुळे लो हीटवरती हा मसाला आणि ही कारली आपल्याला 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचं आहे. छान असं मी हे परतून घेतलंय. मसाल्याला आता थोडंसं तेल सुटायला लागलंय. यामध्ये मसाला बनवलेल्या ताटामध्ये मी पाणी घालून ते पाणी यामध्ये घातलंय. यामध्ये आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे, म्हणजे ही कारली लवकर शिजतील. आता हे सगळं मी मिक्स करून घेतेय. अर्धा तास आपण कारलं हे मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे यामध्ये आता या भाजीमध्ये अजून मीठ घालण्याची गरज नाहीये. याला एक उकळी आली की आपल्याला गॅसची हीट कमी करायची आणि हे आरामात कारलं आपल्याला आता शिजून द्यायचं आहे.
कारलं शिजतंय आणि इथे मी आता कणिक मळून घेतली आहे. मस्त गरमागरम अशी मी इथे चपाती बनवते. छान मऊसूत अशी कणिक मळून घेतली आहे. कारलं मी दुसऱ्या गॅसवरती आता ठेवते चपात्या बनवून घेण्यासाठी. या पद्धतीने तुम्ही हे मसाला कारलं बनवून बघा, अगदी कमीत कमी कडू होतं, पण या मसाल्याच्या चवीमुळे ज्यांना कोणाला कारलं खायला आवडत नाही त्यांना हे तुम्ही देऊ शकता. या मसाल्यामुळे मस्त अशी चव येते या कारल्याला. तुम्ही जर अजूनही आपल्या Instagram पेजला फॉलो केलं नसेल तर तिथे नक्की फॉलो करा. छोटे छोटे अपडेट्स असतील किंवा काही फोटोज किंवा छोटे छोटे recipe व्हिडिओज मी तिथे पोस्ट करत असते. माझ्या Instagram पेजची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मस्त गरमागरम चपात्या तयार आहेत. आता इथे कारल्यामध्ये आपल्याला थोडासा एक छोटा चमचा गूळ घालायचा आहे, थोडासा कडवटपणा बॅलन्स होण्यासाठी. याच्यामुळे गोड होत नाही पण थोडासा कडवटपणा कमी होतो त्यासाठी. आता कारला अजूनही शिजतंय, थोडंसं एक 5 मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत भेंडीचा रायता बनवण्यासाठी इथे मी दही घेतलं आहे, मस्त थंडगार असं फेटून घ्यायचं आहे. छान क्रीमी असं दही बनवून घ्यायचं आहे. दही जास्ती घट्ट आहे त्यामुळे एक वाटी पाणी मी यामध्ये घातलं आहे. काळं मीठ यामध्ये घालायचं आहे. चाट मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा जिरेपूड मी यामध्ये घातली आहे. आता हे देखील यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. काळं मीठ घातल्यामुळे साधं मीठ मी घातलेलं नाही आहे, कारण चाट मसाला पण आहे त्यामुळे. हे सगळं छान असं मिक्स झाल्यानंतर यामध्ये थंड झालेली आपल्याला भेंडी घालायची आहे. भेंडी यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. मस्त थंडगार असा हा भेंडीचा रायता तयार आहे. मस्त अप्रतिम अशी ही कारल्याची रस्सा भाजी दिसतीये. तुम्हाला कशी वाटली ही कारल्याची recipe मला नक्की कमेंट करून सांगा. कारलं आवडलं की भेंडीचा रायता आवडला हे देखील मला कमेंट करून सांगा. छान सॉफ्ट असं हे कारलं आता शिजलंय. मस्त चमचमीत अशी ही कारल्याची रस्सा भाजी तयार आहे. जोडीला थंडगार असा भेंडीचा रायता, मस्त गरमागरम अशी चपाती, तोंडी लावण्यासाठी जवसाची चटणी आणि मस्त असं घरगुती लोणचं. कसा वाटला आजचा बेत माझा कमेंट करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त मेनूमध्ये. धन्यवाद.